हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर मी Bharti Lande. आजपासून यूट्यूबवर एक चॅनल सुरू केला आहे, Bharti Lande Bharti Lande vlog. तर माझ्या याच्यावर नवनवीन व्हिडिओ, व्लॉग आणि रेसिपी पण येतील, तुम्ही कायम सपोर्ट करा. तर आजपासून मी नवीन व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर म्हटलं काहीतरी गोडापासून सुरुवात करूया. आता गोड तर म्हणलं तर शिरा वगैरे सगळे खातात, प्रत्येकाच्या घरात शिरा वगैरे बनतो. तर मी म्हणलं आज काहीतरी नवीन रेसिपी दाखवू की गव्हाची खीर. गव्हाची खीर सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण म्हणलं चला आजपासून आण चालू करू. आणि आमच्या घरात सगळ्यांना गव्हाची खीर आवडते, तर चला. तर हे बघा गहू आहेत, मी एक तास पाण्यात भिजू घातलं होतं आणि नंतर ते पाण्यातून थोडं सुकवलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं फिरून घेतलं, म्हणजे त्याचं साल्ट आहे ना ते निघून जाईल. आणि हा गूळ आपल्याला जसं गोडीला लागेल ना तसं गूळ वापरला तरी चालेल. हे खोबरं, हे मनुके, हे काजू बदामचे काप, विलायचीची पुडीही केलेली, आणि हे म्हशीचं तूप आहे, घरचं तूप आहे. तर हे आपण आहे ना थोडं कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या घालून शिजून घेऊयात, म्हणजे हे गहू आहे ना एकदम मऊ असे शिजले जातील आणि खीर आहे ना अशी खायलाही मऊसर लागेल. तर चला तर मग मी शिजून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा तर आता हे मी कढईत ना काढून घेतलेलं आहे, कुकरमध्ये शिजवलं होतं पण कढईत काढून घेतलेलं आहे. आता आपण खीर तयार करू त्याची. तर आपण पहिला ना गूळ टाकून घेऊयात, कारण तो शेवटपर्यंत हे होईल, मुरेलपर्यंत त्यात. आणि आपल्याला जसं गोड पाहिजे ना तसं बनवायचे, कारण जसं जास्त कोणाला गोड आवडत नाही, कोणाला असं सपक आवडत नाही, आपल्या चवीनुसार गूळ टाका आणि तो पूर्ण असा बारीक करून घ्या फेटाना. बघा तर मी एक वाटी गूळ टाकलाय, कारण आमच्यात गोड जास्त आवडतं त्यामुळे मी गूळ जास्त वापरलाय. ते आता पूर्ण घट्ट होईपर्यंत हलवायचं, थोडं झाकून ठेवलं तरी चालेल. चला तर आपण त्यात ना खोबरं टाकून घेऊया, कारण खोबरं ना थोडं शिजेल आणि मग ते मऊ पडेल जरा, म्हणून आपण त्यात खोबरं टाकूया. आता गूळ पूर्ण असं हे वितळत आलाय त्यात, त्यामुळे आपण खोबरं टाकून घेऊया आणि सारखं हलवत राहूयात. नंतर दोन मिनटं झाकून ठेवूयात. चला तर आपण त्यात ना आता मनुके टाकूयात. मनुके, काजू बदाम, आणि दोन चमचे तूप टाकूयात. तूप नंतर आपण वरून ना गरम गरम खीर खाताना जर तूप घेतलं तरी चालेल, छान लागतं तूप. आणि दूध आणि विलायची पूड टाकून घेऊया आता. चला तर आपण आता विलायची ही टाकलेली आहे. आता थोड्या बारीक गॅसवर ना आपण झाकून ठेवूयात, म्हणजे सगळं थोडं त्यातलं पाणी आटेल आणि खीर अशी मऊ लुसलुशीत छान होईल. चला तर मी दोन मिनटं झाकून ठेवते याच्यावर. वास इतका भारी येतोय ना. आता दोन मिनटं मी झाकून ठेवली आहे, दोन मिनटानंतर आपण बघू. चला तर खीर छान अशी शिजलेली आहे, खूप भारी दिसते आणि खायलाही खूप छान लागेल.
मी थोडी पातळच खीर ठेवणार आहे, कारण ती जशी जशी थंड होईल ना तशी तशी ती घट्ट होईल आणि खीर गरम गरमच छान लागते खायला. चला तर मी आता एका डिशमध्ये खीर खायला घेते. ही बघा आपली गरमागरम खीर किती भारी वाफ निघते. थंडीत भारीच वाटतं खायला काहीही गरम. आणि याच्यावर असं आपण तूप घेऊयात थोडं. किती मस्त दिसते खीर. आणि याच्यात आपण दूध टाकून खाल्ली तरी चालेल. यूट्यूब चॅनलमधल्या पहिल्या चॅनलमध्ये माझी गरमागरम अशी रेसिपी तर तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की सांगा. तर हे बघा खीर खूप छान दिसते. आता थंड झाल्यावर खायला घेता येईल. चला मी याच्यात दूध टाकले, भारी लागते दूध टाकल्यावर, म्हणून मी याच्यात दूध टाकले. मला दूध टाकूनच आवडते. ही बघा खीर तयार झाली. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग होता तर जरा समजून घ्या, सपोर्ट करा. तुम्हाला माझ्याकडून कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, रेसिपी, घरातले व्लॉग, सगळं सगळं तुमच्याशी मी शेअर करीन. आणि नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नंतर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.